नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केला आहे मेदुवडा. वरतून एकदम मस्त क्रंची आणि आतमध्ये जाळीदार स्पंजी टम्म फुगलेला मेदुवडा अगदी साऊथ इंडियन स्टाईल केलेला आहे. त्यासाठी उडदाची डाळ फक्त पस्तीस ते चाळीस मिनिटं भिजत घातली. असा टम्म फुगलेला मेदुवडा करण्यासाठी आणि अजिबात तेलकट न होण्यासाठी काय करायचे हे सर्व टिप्स आणि ट्रिक मी रेसिपी सांगितलेलीच आहे. सोबत ही चटणीची रेसिपी सांगितली आहे, अगदी घरगुती साहित्यात एकदम मस्त चविष्ट. चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. मेदुवडा करण्यासाठी सर्वात पहिले साल नसलेली उडदाची डाळ भिजत घालायची. आता साल असलेली घातली तर त्याला जास्त वेळ भिजत घालावा लागेल त्याची साल काढण्यासाठी, म्हणून मी साल नसलेली घेतलेली आहे. तीन वाट्या उडदाची डाळ घेतलेली मी या वाटीने मोजून. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये जर मी ती भिजत घातली तर ती बाऊलच्या वर येऊ शकते, म्हणून मी दुसरे भांडे घेतले आणि त्यात ही सर्व डाळ टाकून दिली. भिजण्यासाठी त्यामध्ये जवळपास दीड एक तांब्या पाणी टाकून देते. पाणी थोडंसं शिल्लकचंच टाकायचं. हे बघ, इतकं पाणी मी टाकलेलं आहे शिल्लक. आता यावरती झाकण ठेवून देते आणि पस्तीस ते चाळीस मिनटं भिजू देते. बरोबर चाळीस मिनटं झाले, डाळ भिजत घालून दिलेली होती. अगदी जवळून दाखवते. डाळ जास्त भिजलेली नाही, जास्त पाणी शोषून घेतलेले नाही. डाळीचा तुकडा पाडला तर एका डाळीचे दोन तुकडे होत आहे, इतकी ती भिजलेली आहे. एवढीच डाळ भिजवायची, जास्त पाणी शोषून घेतले, जास्त घंटे डाळ जर भिजवली तर तळताना वडे तेलकट होतात. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्यामुळे डाळ जास्त भिजू द्यायची नाही, कमीत कमी ज्या भिजवायची डाळ. आता याचं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते काढून घेते. आता तेच पाणी आपल्याला वाटताना वापरायचं असं वगैरे नाही, कारण फार पाणी नाही लागणार आहे. अगदी छोटीशी अर्धी वाटीसुद्धा पाणी वा-, वाटत असताना लागणार नाही आहे. त्यामुळं दुसरंही पाणी घेतलं तुम्ही तरीही चालतं. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये मी आता थोडी थोडी डाळ टाकून वाटून घेते. फार जास्त नाही टाकायची, कारण पाणी आपल्याला नाही बराबरच वापरायचं आहे. जवळपास पाच एक चमचे डाळ घेतली की त्यामध्ये अगदी अर्धा चमच्यालाही कमी असं पाणी टाकायचं. हे बघा, एवढंच पाणी टाकलं आणि एवढ्या ह्याच्यातच मी ही डाळ वाटून घेते. हे बघा, अशी ही डाळ वाटून घेतली आणि वाटत असताना ती वरती येते तर मधी मधी मिक्सर बंद करून ती खाली दाबत राहायची आणि वाटत राहायची. डाळीमध्ये आग खाली डाळ नाही आली पाहिजे, चुरा झाली पाहिजे सर्व डाळ. सोबतच अति बारीक पीठही नाही करायचं आपल्याला, थोडंसं क्रंचीनेस राहील किंवा असं रवाळ रवाळ म्हणून आपण तसंच करायचं आहे. मी एक परात घेतली छोटी, त्या परातीमध्ये आता वाटून घेतलेली डाळ काढून टाकते आणि अशाच प्रकारे सर्व डाळ मी वाटून घेते. पाणी अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचाच वापरणार आहे. आता ही डाळ जी वाटलेली ती हातात घेतली मी आणि तुम्हाला गोळा करून दाखवते. अगदी बाकीचा पिठाचा जसा गोळा असतो त्याप्रमाणे गोळा झालेला आहे. कुठंच भजे वगैरे तळायच्या पिठासारखा झालेला नाही. हे बघा, मस्त असा गोल गोळा तयार होतो.
थोडी थोडी करून सर्व डाळ वाटून घेतली आणि वाटत असताना कमीत कमी पाणी म्हणजे अर्धा चमचा पाव चमचा असंच वापरलेलं आहे. असं वाटून घेतलं की वडे कमी तेलकट होतात, ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची. आता एक छोटा गोळा घेतला, पाण्यात टाकून घेतला तर तो खाली तळाशी जाऊन बसतोय, कारण याला आपण फेटून घेतलेले नाहीये. गोळ्यातलं पाणी निथरून घेते, कारण वाटत असताना आपण बरीच मेहनत घेतली, पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी फक्त या ठिकाणी मीठ टाकणार आहे. तुम्हाला मसाले वगैरे टाकायचे असले ते फेटून घेतल्याच्या नंतर बारीक चिरून घेतलेली मिरची, कढीपत्ता वगैरे टाकू शकता. आता मी याला फेटून घेते, पण त्याआधी मीठ यात एकदा मिक्स करून घेते. मीठ मिक्स झाले की चांगलं असं फेटून घ्यायचं, बोटाने फेटायचं, तळव्याने फेटायचं, असं चांगलं फेटून घेतलं याचा किंचित कलर चेंज व्हायला सुरुवात होते, पांढरट पांढरट कलर येतो आणि पीठ हलकं व्हायला सुरुवात होते. हे बघा, पीठ असं हलकं होतं, आपल्या हाताला ते जाणवतं फेटत असताना, थोडंसं वाटतं हात भरल्यासारखे वगैरे, पण असं फेटून घेतलं की वडे एकदम मस्त टम्म फुगतात. हे जितकं तुम्ही जास्त फेटाल तितके वडे टम्म फुगतात. हे टम्म फुगण्यासाठीची टिप्स किंवा ट्रिक तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची. आता माझी ताकद थोडीशी कमी पडत होती, त्यामुळं मी जवळपास हे सहा एक मिनटं फेटून घेतले असं एकाच दिशेने. आणि त्यानंतर आता हात स्वच्छ धुवून घेतले. तुम्हाला आता याचा एक गोळा करून पाण्यात टाकून दाखवते. तुमची ताकद जास्त असेल तर मात्र तुम्ही चार ते पाच मिनिटंही फेटून घेतले तरीसुद्धा चालते. आता हे चांगलं फेटल्या गेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी जे पाणी आपण बाउलमध्ये घेतलेलं होतं त्या बाउलमध्ये ह्या गोळा टाकून बघायचा. आणि पहिला गोळा कसा पाणी खाली तरंगत होता, आता हा बघा अर्धा वरती राहू लागला. अशा पद्धतीने तो तरंगला वरती की समजून घ्यायचं पीठ एकदम छान आणि मस्त फेटल्या गेलेलं आहे. आणखीन एक गोळा टाकून घेतला. बघा दोन्ही व-, गोळे जे आहे ते पाण्यावर तरंगू लागले, म्हणजे छान असं पीठ फेटल्या गेलेलं आहे. वडे एकदम मस्त टम्म फुगून येतील. आता असं हाताने पीठ फेटायचं नसेल तर चमच्याने सुद्धा फेटू शकता अशा पद्धतीने. फक्त ते परातीत नाही घ्यायचं, एखाद्या बाउलमध्ये किंवा पातेल्यात वगैरे घ्यायचं. आता हे सर्व फेटलेलं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते, कारण यावर झाकण ठेवलं जाईल, परातीवर झाकण ठेवायला जमणार नाही म्हणून. चार ते पाच चमचे शेंगदाणे घेतले, भाजून साल काढून घेतलेले. दोन चमचे ही डाळ घेतली, याला डाळ व किंवा फुटाण्याची डाळ असेही म्हणतात. आणि एका लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चिंच घेतली आंबटपणासाठी, थोडीशी चिंच नसेल तर चार दोन चार चमचे दही सुद्धा घेऊ शकता, अं, छोटीशी वाटी भरून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलं, काळं मीठ घेतलं पाव चमचा, लसणाच्या तीन पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते मी. एक लिंबू पिळून घेऊ आणि साखर टाकायची असल्यास टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आता याला एकदम बारीक वाटून घेऊ.
हे बघा, मस्त असं पाणी टाकून बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये काढलं की मिक्सरला वगैरे जे लागलेलं राहतं ते वायाला जाऊ द्यायचं नाही, त्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणीसुद्धा यात टाकून घेते, कारण चटणी घट्ट राहते, थोडीशी पतली करायचीच राहते. अशा पद्धतीने ही चटणी तयार झाली. आता याला फोडणी देऊन घेऊ. तेल गरम झाले की चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून दिले. त्यानंतर दोन तीन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आणि या गावरान मिरच्या आहेत त्या यामध्ये टाकून दिल्या. आता ही तयार झालेली फोडणी ह्या चटणीवरती टाकून देऊ. एकदम छान आणि मस्त अशी मेंदूवड्यासोबत खायची चटणी तयार आहे. आता मेदुवडा करण्याच्या पद्धती बघून घेऊ. आता मी या ठिकाणी तीन पद्धती सांगितलेल्या आहे. आता तुम्हाला एक्स्ट्राची आणखीन माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या वेळेस मेदुवडा करताना दाखवून देईल. एका हातावरची पद्धत म्हणजे गोळा केला की त्याच हातावर थापून घ्यायचा आणि अंगठ्याने असं छिद्र पाडून घ्यायचं. दुसरी पद्धत म्हणजे गोळा केला की दुसऱ्या हातावरती थापायचं आणि दुसऱ्या हाताने असं छिद्र पाडून घ्यायचं. या दोन पद्धती झाल्या हातावरती करायचं. आता तेलात सोडताना हाताला चटका वगैरे बसण्याची भीती वाटत असेल तर त्यांच्यासाठी ही खास पद्धत म्हणजे चाळणीवरती मेदुवडा थापून घ्यायचा. गोल गोळा केला, चाळणीवर असा थापायचा आणि छिद्र पाडायचं आणि अलगद असा तेलामध्ये सोडून द्यायचा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडे तळताना तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. फुल गॅसवरती वडे तेलात टाकून द्यायचे आणि वड्यांमध्ये जास्त अंतर पडू नये म्हणून गोल गोळे आधीच करून ठेवायचे. गोल गोळा घेतला, छिद्र पाडलं की तेलात टाकून द्यायचा आणि ज्या क्रमाने वडे टाकले त्याच क्रमाने ते उलटून घ्यायचे आणि फुल गॅसवर एक मिनिटभरच तळायचे सुरुवातीला, नंतर मात्र गॅस मिडियम करून घ्यायचा आणि मिडियम गॅसवरती जवळपास हे वडे तीन ते चार मिनिटं तळायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. तीन ते चार मिनिटं लागतात आतपर्यंत छान असे वडे तयार व्हायला, म्हणजे आतमध्ये कच्चे वगैरे राहत नाही. मिडियम गॅसवरती तीन चार मिनिटं तळले की कढईतून काढून घ्यायचे आणि अगदी कढईतून काढल्यानंतर आणि थोड्या सेकंदामध्ये पहा तेलकटपणा एकदम नाहीसा होऊन जातो त्यातला. अगदी अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा वडे केले तर तुमचे सुद्धा वडे असे एकदम छान आणि मस्त होतील. अजिबात तेलकट होत नाही, आतमध्ये मस्त टम्म फुगलेले जाळीदार होतात. तुम्हाला ही रेसिपी आणि मी सांगितलेली माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तेवढ्या तीन वाटी डाळीपासून जवळपास एकोणावीस वडे तयार झालेले आहे. आता तुम्हाला किती करायचे त्यानुसार तुम्ही डाळ भिजत घालू शकता. सोबत चटणी एकदम छान आणि मस्त. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आणखीन मी कोणती रेसिपी दाखवायला पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये प्लीज सांगा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.